नमस्कार मित्रांनो, AK perfection अकॅडमीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, GK ब्रम्हास्त्र सिरीज 2000 सर्वाधिक वेळेस रिपीट होणाऱ्या प्रश्नांचा रणसंग्राम या सिरीजचा हा भाग क्रमांक 4 आहे, ज्यामध्ये मित्रांनो TCS आणि IBPS कुठलीही अन्य कंपनी ज्यावेळेस एक्झाम कंडक्ट करते आणि जे प्रश्न विचारते त्या प्रश्नांवरती मित्रांनो आपण चर्चा करण्यासाठी इथं उपस्थित झालेलो आहे. आशा करतो मित्रांनो केलेला आपण जे काही उपक्रम आहे हा तुम्हाला नक्कीच आवडत असेल. आवडल्यास फक्त मित्रांनो एक लाईक करायचा आहे, नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करायचं आहे. लेक्चर स्टार्ट करण्या अगोदर मित्रांनो थोडक्यात बघा, BMC clerk 2024 साठी तुम्ही जर फॉर्म अप्लाय केलेला असेल तर अवघ्या फक्त आणि फक्त 250 रुपयामध्ये तुम्हाला एकदम जबरदस्त अशी ही मित्रांनो परिपूर्ण बॅच मिळणार आहे. बघा, आजचा पहिला प्रश्न आहे की कोणत्या वर्षी भारतीय विज्ञान शिक्षण आणि संशोधन संस्था पुणे या संस्थेची स्थापना झाली? तर मित्रांनो 2006 साली झाली आहे. तसेच बघा, कोणत्या वर्षी सचिन तेंडुलकर यांना भारतरत्न बघा भारतरत्न नावाचा सर्वोच्च आपला भारताचा पुरस्कार आहे मित्रांनो, आणि हा सचिन तेंडुलकर यांना प्राप्त आहे. तर हा कधी मिळाला होता? तर मित्रांनो 2014 मध्ये मिळाला होता. तसेच बघा, कोणत्या वर्षी सालशेत प्रांताला मराठा साम्राज्यात समाविष्ट करण्यात आले? तर उत्तर आहे 1739. तसेच कोणत्या वायूला हसविणारा वायू म्हणतात मित्रांनो? तर बघा N2O म्हणजे काय तर नायट्रस ऑक्साईड. बघा याचंच काय तर NTO असं मित्रांनो नाव आहे. ओके, आणि नायट्रस ऑक्साईड काय आहे तर हा हसविणारा वायू म्हणून सुद्धा याला ओळखण्यात येते, लाफिंग गॅस इंग्लिशमध्ये. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर 6, कोणत्या व्हाईसरॉयच्या कार्यकाळात शिमला परिषद आयोजित केली होती? तर बघा लॉर्ड वेव्हेल. तसेच बघा कोणत्या शहराला वाईन कॅपिटल ऑफ इंडिया या नावाने ओळखले जाते? तर उत्तर आहे नाशिक. तसेच कोणत्या समाजसुधारकाला लोकहितवादी म्हणून ओळखले जाते? तर उत्तर आहे गोपाळ हरी देशमुख. तसे बघा कोणत्या समितीने केंद्रीय दक्षता आयोगाची स्थापना करण्याची शिफारस केली होती? तर ती समिती होती मित्रांनो संथामन समिती. तसेच बघा क्वेश्चन नंबर 10 बघूया आता, कोणत्या साधनाने हृदयाचे ठोके मोजले जातात? तर मित्रांनो हृदयाचे स्पंदने मोजण्यासाठी, ठोके मोजण्यासाठी स्टेथोस्कोपचा वापर करण्यात येतो. आणि मित्रांनो हृदयाचा जर विचार केला तर हृदयाच्या ठोक्याचा आवाज आपल्याला नेहमी विचारतात. तर मित्रांनो बघा आजकाल आपण मूवीमध्ये धक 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 अशा प्रकारचाच आवाज ऐकलेला आहे, परंतु बघा शास्त्रीय दृष्ट्या तो आवाज कसा आहे तर लब डब आहे. कसा आहे मित्रांनो? लब आणि डब, लब डब लब डब असा मित्रांनो आपल्या हृदयाचा स्पंदनाचा असते. आता विचार जर केला तर मित्रांनो प्रत्येक मिनिटाला 72 वेळा आपलं हृदय काय करते मित्रांनो तर धडकत असते. आणि प्रत्येक स्पंदनाच्या व्यक्ती किती मिली रक्त मित्रांनो फिल्टर करते? तर 70 मिली एवढं रक्त ते फिल्टर करण्याचं काम करत असते. म्हणून मित्रांनो आपलं हृदय खूप महत्त्वपूर्ण आहे, ते थांबलं म्हणजे माणूस सुद्धा थांबून जातो. आता यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर 11, कोणाची जयंती पराक्रम दिवस म्हणून साजरी केली जाते? तर उत्तर आहे नेताजी सुभाषचंद्र बोस. अतिशय इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो हा. ओके, परीक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, बघा या प्रश्नाला लक्षात ठेवायचंच आहे की पराक्रम दिवस हा कोणाची जयंती साजरी म्हणून केला जातो? तर उत्तर आहे नेताजी सुभाषचंद्र बोस. तसेच बघा कोणाची जयंती पराक्रम दिवस आताच झालं. कोणाच्या हृदयाची स्पंदने अतिशय वेगाने होतात? तर मित्रांनो गरम प्राण्याचा बघा गरम रक्ताचा जो प्राणी आहे सिंह, ओके, याच्या हृदयाची स्पंदने मित्रांनो सर्वात वेगवान आहे. तसे बघा कोणाला जीवशास्त्राचा जनक म्हणतात? तर ॲरिस्टॉटल, ज्यालाच मराठीमध्ये अरस्तू सुद्धा म्हणतात. तर मित्रांनो अरस्तू हा कोण आहे? तर बघा जीवशास्त्राचा जनक आहे. यानंतर बघा कोणाला भारताचे जलपुरुष म्हणून ओळखले जाते? तर उत्तर आहे राजेंद्र सिंग. ओके, यांना का बरं राजेंद्र सिंग यांना का बरं जलपुरुष म्हणून ओळखले जाते याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. आणि मित्रांनो जो सर्वात फास्ट उत्तर देईल त्यांची कमेंट पिन करून त्याला एक आकर्षक असं गिफ्ट आपण देणार आहे. यानंतरचा प्रश्न घ्या क्वेश्चन नंबर 16, कोणास शासनाने ग्रामस्तरावरील जन्म मृत्यू निबंधक म्हणून घोषित केले आहे? तर उत्तर आहे ग्रामसेवक. मित्रांनो ग्रामसेवक हा काय आहे? तर बघा आपण एकदम डिटेलमध्ये ग्रामसेवक अभ्यासलेला आहे. हा जन्म मृत्यू निबंधक म्हणून सुद्धा आहे. त्यानंतर बघा विवाह नोंदणी निबंधक म्हणून सुद्धा कार्य बघतो, गावाचं कामकाज म्हणून सुद्धा काम बघत असतो. सर्वच गोष्टीसाठी मित्रांनो गाव पातळीवरती ग्रामसेवक असतो, लक्षात ठेवा. यानंतर बघा कोणी देवदासी प्रतिविरोधात परिषदेचे आयोजन केले होते? तर उत्तर आहे विठ्ठल रामजी शिंदे. ओके, ज्यांना आपण महर्षी सुद्धा म्हणून ओळखतो. बघा यानंतर बघा कोणी पानिपतच्या तिसऱ्या युद्धात संघटित मराठा सेनेचे नेतृत्व केले होते? तर उत्तर आहे सदाशिवराव भाऊ. ओके, तसे बघा कोतवालाची नेमणूक कोणाकडून केली जाते? तर उत्तर आहे तहसीलदार. आणि मित्रांनो कोतवाल कोणाच्या हाताखाली काम करतो? तर हा तलाठ्याच्या हाताखाली काम करणारा अधिकारी असतो. यानंतर बघा कोयना या धरणाला कोणत्या जलाशयाचे नाव दिलेले आहे? तर उत्तर आहे शिवसागर. काय मित्रांनो? शिवसागर. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर 21, कोरकू जमातीचे लोक कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात आढळतात? तर उत्तर आहे अमरावती. तसेच कोरोना महामारी दरम्यान आपला अर्थसंकल्प जाहीर करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर ते आहे आंध्र प्रदेश. ओके, आणि आंध्र प्रदेशचं शास्त्रीय नृत्य कोणतं आहे? तर ते आहे कुचिपुडी. आणि मित्रांनो आंध्र प्रदेशची राजधानी काय आहे याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. यानंतर बघा कोलकाता उच्च न्यायालय कोणत्या वर्षी स्थापन झाले? तर 1862. तसेच बघा कोलम हा जो काही आदिवासी समाज आहे मित्रांनो, हा यांचं जे प्रमाण आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आढळते? तर उत्तर आहे यवतमाळ. कोलम यवतमाळ. स्टार मार्क करा, अतिशय इम्पॉर्टंट आहे, हा प्रश्न नेहमी विचारतात. यानंतर बघा कोळी ढोर जमातीच्या वसाहती कोणत्या नावाने ओळखल्या जातात? तर उत्तर आहे वाडी.
तसेच क्वेश्चन नंबर 26, कोळीढोर जमातीच्या वसाहती कोणत्या नावाने ओळखल्या जातात? तर उत्तर आहे वाडी. तसे बघा क्रांतिसिंह नाना पाटलांनी कोणत्या जिल्ह्यात प्रति सरकारची स्थापना केली होती? तर उत्तर आहे मित्रांनो सातारा. नाना पाटील प्रति सरकारची स्थापना. ओके, यानंतर बघा क्रीडा संस्कृतीचे जतन व संवर्धन करण्यासाठी क्रीडा धोरण जाहीर करणारे पहिले राज्य कोणते? तर आपले प्रिय महाराष्ट्र राज्य आहे मित्रांनो. क्रीडा संस्कृतीचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी क्रीडा धोरण जाहीर करणारे. ओके, यानंतर बघा आता एक्सरे बघा क्ष-किरणाचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? तर विल्यम रॉन्टजन यांनी मित्रांनो क्ष-किरणांचा म्हणजे एक्सरेचा शोध लावलेला आपल्याला दिसून येतो. तसेच बघा आता खरोसा लेण्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील आहेत? तर ते आहेत लातूर या जिल्ह्यातील. स्टार मार्क करा, अतिशय इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तसे बघा क्वेश्चन नंबर 31, खाण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव काय? तर बघा सोडियम बायकार्बोनेट. काय मित्रांनो? सोडियम बायकार्बोनेट हे आपल्या खाण्याच्या सोड्याचं नाव आहे मित्रांनो. बघा याचं जे सूत्र आहे याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे. यानंतर बघा खानदेशचे प्राचीन नाव काय होते? तर ते होते ऋषिक देश. ओके, कोणतं होतं मित्रांनो? ऋषिक देश. याला स्टार मार्क करा, नेहमी विचारतात. तर बघा खालीलपैकी कोण वाकाटक राजवंशाचे मित्रांनो संस्थापक होते? तर ते होते विंध्यशक्ती. वाकाटक राजवंश म्हटलं तर विंध्यशक्ती आला पाहिजे. राष्ट्रकूट जर म्हटलं तर दंतीदुर्ग मित्रांनो, मौर्य जर म्हटलं तर चंद्रगुप्त मौर्य. ओके, अशा प्रकारचे मित्रांनो जे राजवंश आहेत हे तुमच्या पाठच पाहिजे. यानंतर बघा आता क्वेश्चन नंबर 34, खालीलपैकी कोण वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही होते? तर उत्तर आहे आचार्य विनोबा भावे. ओके, आणि बघा यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर 35, खालीलपैकी कोण सत्यशोधक समाजाच्या स्थापनेशी संबंधित आहे? तर उत्तर आहे ज्योतिराव फुले. ओके, ज्योतिराव फुले मित्रांनो सत्यशोधक म्हणून सुद्धा यांना ओळखण्यात येते, कारण की यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. तसेच मित्रांनो गुलामगिरी नावाचा यांचा जो काही प्रसिद्ध ग्रंथ आहे हा अतिशय फेमस आहे. तसेच मित्रांनो यांच्या मरणोपरांत एक ग्रंथ प्रकाशित झाला होता, त्या ग्रंथाचं नाव काय? तर सार्वजनिक सत्यधर्म. मित्रांनो माणसाला जे ज्याचे उत्तर नाहीत अशा प्रकारचे जे प्रश्न पडतात त्या प्रश्नाचे मार्मिक उत्तर आपल्या शब्दामध्ये व्यक्त करणारा मित्रांनो ग्रंथ आहे हा ज्योतिराव फुले यांचा. Okay done. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर 36, खालीलपैकी कोणता किल्ला शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्याची पहिली राजधानी होती? तर मित्रांनो राजगड. आणि मित्रांनो जर आपण विचार जर केला बघा राजगड हे काय आहे? तर स्वराज्याची पहिली राजधानी आहे. आता बघा छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म सर्वांना माहिती आहे कोणत्या किल्ल्यावरती झाला? तर शिवनेरी या किल्ल्यावरती झाला. आणि मृत्यू कुठे झाला होता? तर मित्रांनो रायगड या किल्ल्यावरती झाला होता. तसेच बघा आता खालीलपैकी कोणता क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा आहे? तर तो आहे मुंबई शहर. काय मित्रांनो मुंबई शहर लक्षात ठेवा, क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनाने लहान आहे परंतु मित्रांनो इथं सर्वात जास्त लोकसंख्येची घनता आहे, लक्षात ठेवा. ओके, स्टार मार्क करून ठेवा.
38 नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता दिवस जागतिक व्याघ्र दिन म्हणून साजरा केला जातो? तर 29 जुलै. आणि मित्रांनो जागतिक बघा व्याघ्र जे काही बघा जे व्याघ्राची जनगणना असते हे दर किती वर्षानंतर होत असते याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. मित्रांनो जे प्रश्न तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं सांगतो ना ते कारण की मला माहिती आहे तुम्ही रीडिंग केलेलं आहे, परंतु कुठंतरी ते रिवाईज होण्यासाठी आपण ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या सांगत असतो, म्हणून जरूर मित्रांनो कमेंट करायचं सांगितलं तर कमेंट करायचीच आहे. यानंतर बघा खालीलपैकी कोणता हिमालय करेवा निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे? तर मित्रांनो काश्मीर हिमालय. तसेच बघा खालीलपैकी कोणता हिमालय करेवा निर्मितीसाठी, आता झालं काश्मीर हिमालय. तसेच बघा खालीलपैकी कोणती पर्वतरांग महाराष्ट्राची प्राकृतिक कणा आहे? तर मित्रांनो सह्याद्रीची जी पर्वतरांग आहे हे महाराष्ट्राचा बघा प्राकृतिक कणा आहे, लक्षात ठेवायचं आहे. यानंतर बघा खालीलपैकी कोणते अर्थव्यवस्थेच्या सेवा क्षेत्राशी संबंधित आहे? तर उत्तर आहे सेवा क्षेत्र म्हटलं म्हणजे व्यापार. ओके. तसेच बघा आता खालीलपैकी कोणते जीवनसत्व पाण्यात विरघळतात? तर बघा बी आणि सी, बिपिन चंद्रपाल लक्षात ठेवायचं आहे, बी सी. Okay done. तसेच बघा खालीलपैकी कोणते पुस्तक हे संस्कृत भगवद्गीताचा अर्थ स्पष्ट करते? तर उत्तर आहे तिचं भावार्थ दीपिका. आणि मित्रांनो भावार्थ दीपिका म्हणजेच काय तर ज्ञानेश्वरी याची रचना कोणी केली होती? तर संत ज्ञानेश्वर महाराज यांनी केली होती, लक्षात ठेवा. तसे बघा खालीलपैकी कोणते प्राणी अरीय सममिती आहेत? तर मित्रांनो अरीय सममिती, ओके, हायड्रा आणि तारामासा हे दोन प्राणी आहेत. तसे बघा क्वेश्चन नंबर 46 बघूया आता. खालीलपैकी कोणते बंदर अरबी समुद्राची राणी म्हणून प्रसिद्ध आहे? स्टार मार्क करा याला. बघा बंदराचं नाव आहे कोची. Okay done. यानंतर बघा खालीलपैकी कोणते महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे? तर ते आहे कळसुबाई. ओके. खालीलपैकी कोणते राज्य स्थलांतरित शेतीला बेवार म्हणून संबोधले? तर उत्तर आहे मित्रांनो मध्य प्रदेश. ओके. यानंतर बघा खालीलपैकी कोणते वर्ष महाविभाजनाचे वर्ष म्हणून ओळखले जाते? तर उत्तर आहे 1921. बघा आता महाविभाजनाचे वर्ष आहे मित्रांनो, लोकसंख्येमध्ये खूप मोठी तफावत आली होती म्हणून याला महाविभाजनाचे वर्ष म्हणून ओळखण्यात येते, 1921. डन. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर 51, खालीलपैकी कोणते शहर हिमरू शालीकरता प्रसिद्ध आहे? तर बघा हिमरू शाल जर म्हटलं तर एकच उत्तर पाहिजे, छत्रपती संभाजीनगर. Okay done. यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते सजीव सूक्ष्मजीव आहेत ज्यांचे सेवन केल्यावर किंवा ते शरीरावर गेल्यावर ते आरोग्यास लाभदायी ठरतात? तर मित्रांनो त्यांचं नाव आहे प्रोबायोटिक्स. काय आहे? प्रोबायोटिक्स. तसे बघा खालीलपैकी कोणते सातवाहन राज्याच्या राजधानीचे प्राचीन नाव आहे? तर त्याचं उत्तर आहे प्रतिष्ठान. तसेच खालीलपैकी कोणत्या काळाला मराठी भाषा आणि साहित्याचा सुवर्णकाळ मानला जातो? उत्तर आहे यादव काळ. कोणता काळ आहे मित्रांनो तो? यादव काळ. Okay done. यानंतर बघा खालीलपैकी कोणत्या क्रिकेटपटूच्या नावावर कसोटी पदार्पणात शतक झळकविण्याचा विक्रम नोंदवला आहे? उत्तर आहे सौरव गांगुली. डन. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर 56, खालीलपैकी कोणत्या चालुक्य राजाने सम्राट हर्षवर्धनचे आक्रमण यशस्वीपणे परतावून लावले होते? तर उत्तर आहे पुलकेशी दुसरा. डन. यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या परिसरातील समशीतोष्ण जंगले शोलाज म्हणून ओळखली जातात? तर उत्तर आहे मित्रांनो निलगिरी.
तसेच खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगा जगातील एक प्रमुख जैवविविधतेचे संवेदनशील क्षेत्र आहे? तर उत्तर आहे पश्चिम घाट. तसेच खालीलपैकी कोणत्या पुस्तक महात्मा ज्योतिराव फुले यांनी लिहिले आहे? तर मित्रांनो ब्राह्मणांचे कसब नावाचं जे काही पुस्तक आहे हे महात्मा ज्योतिबाराव फुले यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. तसेच बघा क्वेश्चन नंबर 60, खालीलपैकी कोणत्या भारतीय राज्यात निव्वळ पेरणी क्षेत्र हे राष्ट्रीय सरासरीपेक्षा कमी आहे? तर उत्तर आहे हिमाचल प्रदेश. डन. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर 61, खालीलपैकी कोणत्या मराठी संताने पंढरपूर येथे संत चोखामेळ्याचे स्मारक बांधले? तर उत्तर आहे संत नामदेव. तसेच खालीलपैकी कोणत्या राजाने एक प्राकृत भाषा असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये सेतुबंधची रचना केली? तर उत्तर आहे प्रवरसेन दुसरा. काय मित्रांनो उत्तर प्रवरसेन दुसरा. डन. यानंतरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात सरहुल नावाचा जो काही उत्सव आहे हा साजरा केला जातो? तर उत्तर आहे झारखंड. आणि मित्रांनो झारखंडची राजधानी काय तर रांची आहे. तसे बघा 64 नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वर्षाचे पंचवार्षिक योजनेचा लाभ होण्याऐवजी सर्वात पहिल्या वार्षिक योजनेची अंमलबजावणी केली? तर उत्तर आहे 1966. ओके, यानंतर बघा शिवसेनेची स्थापना सुद्धा याच वर्षात झाली होती 66 मध्ये. तसेच आता क्वेश्चन नंबर 66 बघूया, खालीलपैकी कोणत्या वाकाटक राजाच्या मृत्यूनंतर वाकाटक साम्राज्याचे विभाजन झाले? तर उत्तर आहे मित्रांनो प्रवरसेन पहिला. तसेच खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने बुद्धभूषणम या ग्रंथाची रचना केली? तर उत्तर आहे छत्रपती संभाजी महाराज. तसे बघा खालीलपैकी कोणत्या समाजाला महाराष्ट्रात गटई स्टॉल योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे? तर उत्तर आहे चर्मकार समाज. Okay done. तसे बघा कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार मूलभूत कर्तव्य जोडण्यात आली? तर त्याच बघा आता मूलभूत कर्तव्य जोडण्यात आली 42व्या घटना दुरुस्तीच्या अंतर्गत. एकूण मित्रांनो 10 कर्तव्य होते, तर हे शिफारस करण्यात आली होती सुवर्णसिंह समिती यांच्याद्वारे. यानंतर बघा आता खालीलपैकी कोणत्या सातवाहन राजाने गाथा सप्तशती, स्टार मार्क करा, अतिशय इम्पॉर्टंट आहे रेल्वे भरतीच्यासाठी, तर मित्रांनो खूप इम्पॉर्टंट आहे हा प्रश्न की असं कोणताही मित्रांनो कोणत्या सातवाहन राजाने गाथा सप्तशती ही प्रसिद्ध काव्यरचना केली होती? तर त्याचं उत्तर आहे राजा हाल. ओके, हाल घराण्याचा संस्थापक आहे का बघा, याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. ओके, यानंतर बघा आता खालीलपैकी कोणत्या सातवाहन राजाने गाथा सप्तशती काय तर हाल. बघा आता सातवाहन राजघराण्याचा संस्थापक कोण होता? तर सिमुक होता. तर हाल हे घराणं होतं का? तर बिलकुल नाही. तर मित्रांनो हा यांच्या काळामध्ये त्यांनी काव्य रचना करणारा कवी होता राजा हाल. ओके, लक्षात ठेवा. यानंतर बघा खालीलपैकी कोणाला कर्नाटक संगीताचे पितामह म्हणून ओळखले जाते? तर पुरंदर दास. तसेच खालीलपैकी कोणाला 2020 या वर्षाच्या महाराष्ट्र भूषण पुरस्काराने गौरविण्यात आले होते? तर उत्तर आहे आशा भोसले. आणि मित्रांनो या वर्षीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला 2024चा? याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे मित्रांनो. मराठी चित्रपट कलाकार आहे मित्रांनो, हिंट दिली तुम्हाला, उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची आहे. ओके, यानंतर बघा खालीलपैकी कोणाला कर्नाटक संगीताचे पितामह आताच बघितलं पुरंदरदास. ओके, तसे बघा खालीलपैकी कोणाला पेरियार म्हणून ओळखले जात असे? तर मित्रांनो रामस्वामी नायकर यांना आपण पेरियार म्हणून ओळखतो. ओके, अतिशय महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व आहे मित्रांनो. तसे बघा खालीलपैकी कोणाला भारतीय चित्रपटांचे जनक म्हणतात? तर उत्तर आहे फाळके, दादासाहेब फाळके, ज्यांचं पूर्ण नाव आहे धोंडीराज गोविंद फाळके. तसे बघा खालीलपैकी कोणाला राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलविण्याचा अधिकार आहे? तर उत्तर आहे राज्याचे राज्यपाल. तसेच खालीलपैकी कोणाला राज्य विधिमंडळाचे अधिवेशन बोलवण्याचा अधिकार आहे? तर उत्तर आहे राज्याचे राज्यपाल. आताच बघितलं आपण. आणि मित्रांनो राज्यपाल हे कोणाला शपथ देत असतात? तर बघा मुख्यमंत्र्यांना शपथ देत असतात त्यांच्या पदाची. ओके, राज्यपालासंबंधित मित्रांनो कोणतं कलम येते राज्यपालाच्या स्थापनेसंबंधी, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तसे बघा खालीलपैकी कोणास वैश्विक द्रावक म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे पाणी. तसे बघा खालीलपैकी कोणी 1905 या वर्षी काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते? तर गोपाळकृष्ण गोखले हे होते मित्रांनो. आणि असं कोणतं व्यक्तिमत्व आहे जे काँग्रेसच्या एकही अधिवेशनाचे अध्यक्ष नव्हते? तर मित्रांनो सरळ सरळ एकच उत्तर आहे, ते म्हणजे काय तर लोकमान्य टिळक. डन. यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर 81, खालीलपैकी कोणी अकबरनामा नावाचा ग्रंथ लिहिला? तर उत्तर आहे अबुल फजल. ओके, अबुल फजल. ओके, त्यानंतर बघा खालीलपैकी कोणी दिव्यांग बालके महिलांसाठी शारदा सदनची स्थापना केली होती? तर उत्तर आहे पंडिता रमाबाई. आणि मित्रांनो बघा अबुल फजल हे अकबर यांच्या काळामधील होते, समकालीन होते. तसेच मित्रांनो आणखी एक होते ते म्हणजे काय तर अमीर खुसरो. कोण होते ते? अमीर खुसरो. आणि यांनी काय केलेलं आहे मित्रांनो, तर यांनी उर्दू या भाषेचे जनक आहेत मित्रांनो, उर्दू भाषेचा शोध लावलेला आहे अमीर खुसरो यांनी. यानंतर बघा खालीलपैकी कोणी देवदासी बघा प्रथेविरोधामध्ये परिषदेचे आयोजन केले होते? तर त्यांचं नाव आहे मित्रांनो विठ्ठल रामजी शिंदे. ओके, खालीलपैकी कोणी सर्वाधिक ऑलिम्पिक पदके प्राप्त केले होते? तर उत्तर आहे मायकल फ्लेक्स. तसेच बघा आता कोणी स्वतःच्या घरात बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केले? उत्तर एकच, महात्मा ज्योतिराव फुले सत्यशोधक. यानंतर बघा क्वेश्चन नंबर 86, खिलाफत चळवळ कोणत्या वर्षी सुरू झाली? तर 1919 मध्ये चालू झालेली मित्रांनो ही चळवळ आहे. तसे बघा खो खो खेळाची सुरुवात कोणत्या देशातून झाली? तर मित्रांनो आपल्या प्रिय भारतामधूनच खो खो या खेळाची सुरुवात झाली आहे मित्रांनो. तसे बघा गंगा, यमुना आणि सरस्वती या त्रिवेणी संगमावर कोणते शहर वसलेले आहे? तर ते आहे अलाहाबाद. ओके, सध्या मित्रांनो अलाहाबाद या शहराचे नामांतरण झालेले आहे, तर ते काय झालेलं आहे याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे जरूर. ओके, बघा अलाहाबाद मी सांगतो प्रयागराज आहे मित्रांनो, काय आहे? प्रयागराज. ओके, यानंतर बघा गंगा, यमुना, सरस्वती या त्रिवेणी प्रयागराज झालेले. बघा आता गंगापूर धरण नाशिक जिल्ह्याकडील जवळील कोणत्या नदीवर आहे? तर त्याचं उत्तर आहे गोदावरी. ओके, गोदावरी. डन. यानंतरचा प्रश्न, क्वेश्चन नंबर 91, गडचिरोली जिल्ह्याची विभागणी कोणत्या जिल्ह्यातून केली? तर उत्तर आहे चंद्रपूर. तसे बघा, गदर पार्टीची स्थापना कुठे झाली? तर सॅन फ्रान्सिस्को या शहरामध्ये मित्रांनो गदर पार्टीची स्थापना आपल्याला होताना दिसून येते. तसे बघा, गरबा नावाचा जो काही नृत्याचा प्रकार आहे हा गुजरात या राज्यातील फेमस आहे मित्रांनो. जेठालाल आपल्याला, जेठालाल आणि दया हे काय करत असते मित्रांनो, नेहमी गरबा नृत्य करत असते. म्हणजे लक्षात ठेवायचं आहे, हे कुठचे तर गुजरातचे दाखवलेले त्या नाटकामध्ये, सिरियलमध्ये. तर गरबा हा नृत्याचा प्रकार कोणता आहे? तर गुजरात या राज्यातील आहे. यानंतर बघा, गलगंड म्हणजे गळ्याचा आजार आहे मित्रांनो हा. तर हा कशाच्या कमतरतेमुळे होतो? तर आयोडीनच्या कमतरतेमुळे. म्हणून मित्रांनो जेवणामध्ये जे काही आयोडीनचं प्रमाण आहे, मिठाचं प्रमाण हे आपण घेत असतो. यानंतरचा प्रश्न बघा, गवत संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे पालघर. ओके, पालघर स्टार मार्क करा, पालघर या ठिकाणी आहे मित्रांनो गवत संशोधन केंद्र. ओके, यानंतरचा प्रश्न क्वेश्चन नंबर 96 काय बघा, गांधार या महाजनपदाचा राजा कोण होता? तर तो होता पुष्कर सेन. तसेच बघा, गांधार शिल्पशैली ही कोणत्या दोन देशाच्या शिल्पशैलीतून निर्माण झालेली आहे? तर ते आहे भारत आणि ग्रीस. दोन देश आहे मित्रांनो, गांधार शिल्पशैली लक्षात ठेवायचं आहे, भारत ग्रीस मिळून गांधार शिल्पशैली तयार करण्यात आली होती. यानंतर बघा, गांधार पाले लेणी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर ते आहे रायगड या ठिकाणी. ओके, आणि बघा, गांधी आयर्विन कराराची तारीख काय होती? तर ते होती 5 मार्च 1931. डन. यानंतरचा प्रश्न, गाथा सप्ताहीची रचना कोणत्या सातवाहन राजाने केली असे मानले जाते? तर उत्तर आहे राजा हाल. ओके, गाथा सप्ताही आहे मित्रांनो, काही काही ठिकाणी गाथा सत्ताई आहे. ओके, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे संदर्भ आपल्याला टायपिंग मिस्टेक होताना दिसून येते. तर आशा करतो मित्रांनो आजचं जे काही व्हिडिओ लेक्चर आहे ते तुम्हाला मनापासून आवडलेलं असेल. आवडल्यास फक्त आणि फक्त मित्रांनो एक लाईक करायचा आहे आणि कमेंट बॉक्समध्ये कशा प्रकारचे क्वेश्चन होते त्यावरती जरूर प्रतिक्रिया द्यायची. पॉझिटिव्ह प्रतिक्रिया असेल तर पॉझिटिव्ह द्या, निगेटिव्ह असेल तर निगेटिव्ह दिली तरी काही हरकत नाही. Thank you for watching this video. If you like this initiative, please like, share and subscribe our channel. Thank you.